आज मी सूचना देत आहे, दरवेळेस सर्व ठिकाणी देतात ते त्यांचं बोलण्यामध्ये माझ्या बोलण्यामध्ये पुष्कळ फरक आहे, तरी जे काही चुका होतील आणि मला एक आपली इथली व्यवस्था कशी चालते त्याबद्दल थोडं सांगायचं आहे. तर पहिल्या सूचना एक हीच आहे की पुढच्या रविवारी 1 तारखेला आपले महाप्रसाद आहे आणि नेहमीप्रमाणे ते 10:15 वाजता उपासना संपल्यावरती सगळेजण चहा घेतील, नंतर विष्णू सहस्त्रनाम, त्यानंतर भजनं होतील आणि 11:30ला महाप्रसादाची आरती होऊन त्यानंतर महाप्रसाद होईल. तर त्यांनी सर्वांनी त्या हिशोबाने यावे आणि जे नसतील आज आले त्यांना सर्वांनी कळवा. दुसरे, इथली व्यवस्था कशी चालते, बरेच जण इथे नवीन आलेले आहेत, तर त्यांना माहिती नाही की इथली सगळी व्यवस्था कशी चालते उत्सवामध्ये दर रविवारी. तर त्याबद्दल मला थोडं असं सांगायचं आहे की एक याच्यातनं आपल्या भक्तांमधूनच 15-20 जणांचा एक सेवेकरींचा ग्रुप बनलेला आहे आणि ते हे सर्व आपापली सेवा पहिल्यापासून ठरवून घेतात की कोणाला काय करायचं, कोणाला काय करायचं, हे सगळं ठरलेलं असतं, त्याप्रमाणे ते आपल्या बरोबर करतात. आणि या याच्यामध्ये जे आहे की आपण प्रसाद जे आहे, प्रसाद सुरू केला 2018मध्ये, तेव्हापासून सुरू केला दर रविवारी. आणि त्या 2 रविवारी आपण 2018मध्ये सुरू केल्यानंतर तेव्हा काय करावं, तर एक सुरुवातीला किंवा मी तर नव्हतो, पण बंडू भैया आहे, गुरुजी आहे, त्यानंतर किरण, सुशील भैया, प्रवीण भैया, त्यानंतर संजय महंतजी, अरुण महंतजी आणि बरेच आपले महिला, यांनी सगळ्यांनी मिळून एक ग्रुप बनवला आणि ती व्यवस्था सांभाळायला सुरुवात केली. धीरे धीरे करता करता कोरोनाही गेला, हे गेलं, त्यानंतर आपलं स्वरूप बदल झालं. मी तर फार नंतर जुळलो प्रसाद ग्रुपशी, पण आज त्या तारखेला प्रसाद ग्रुपमध्ये जे होत आहे ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आज जवळजवळ 6 महिन्याची प्रसादाची पूर्ण सेवा लोकांनी घेतलेली आहे. म्हणजे मार्च पावतर जी आहे लोकांनी घेतलेली आहे आणि एक फरवरी पावतो आणि महाप्रसाद आपण महिन्यातून एकदाच करतो, तर तोही जवळजवळ एप्रिल पावतो पूर्ण फुल झालेला आहे. म्हणजे लोक विचार करतात की आता मी पुढे केव्हा करू, तर ही सगळी महाराजांची कृपा आहे आणि आपल्या सर्वांच्या सहयोगाने हे सगळं होत आहे. उत्सवही जो आहे धीरे धीरे आपल्या उत्सवामध्ये आपण बघत असाल की बराच बदल होतोय, चांगला होतोय, तेही आहे. आणि दुसरं एक आहे की आपण सर्व लोक पहिले उपासना थोडं कमी यायचे, आता संख्या वाढली आहे. दुसरं जे टायमाचं महत्त्व आहे 9 वाजताचं, ते धीरे धीरे करता करता आता मला वाटतं जवळ 70-80% जण भक्त बरोबर टायमावरती येतात. आणि टायमाचं महत्त्व काय हे त्याच्याकरता आज मी तुम्हाला सांगतो, जवळजवळ 8:15 8:30च्या मध्ये मला हे पुण्याहून आपले 3-4 जण आलेले आहेत भक्त, वृषालीताई जोशी आणि एक त्यांचे परिवारातले 3-4 जण आलेले आहेत. त्यांचा 8:15 8:30ला मला फोन आला की आम्ही पुण्याहून आलो आहोत आणि आपण मंदिरामध्ये केव्हा भेटू शकता? तर म्हटलं आज रविवार आहे आणि आपल्याकडे रविवारी उपासना असते 9 ते 10:30. म्हटलं आपण या, आणि आम्ही आत्ताच आलो आहोत, हॉटेलमध्ये आहोत, गेलो आहोत आणि म्हणे आम्ही कोशिश करतो, पण थोडं उशिरा आला तरी चालेल. पण हे तिथे पुण्याचे उपासना केंद्राचे त्यांनी 9चा टाईम बरोबर गाठला. म्हणजे अर्ध्या घंट्यामध्ये तयार होऊन हे करून तिथे हॉटेलमध्ये इथे 9 वाजता बरोबर आले. उपासनेचं महत्व काय त्यांनाही हे सगळं. आता ही व्यवस्था कशी चालते, हे बैठक व्यवस्था अशी आहे. ही बैठक व्यवस्था ही आदल्या दिवशी रात्री या सकाळी लवकर हे संजय महंत भैया, अरुण भैया, गड्डू भैया हे सगळे मिळून तयार करून ठेवतात. तर ते आपल्याला कळत असेल की व्यवस्था कशी चालते. दुसरं, आपल्या प्रसादाची व्यवस्था पण जी आहे, मी तर फार नंतर बोललो, तर हे जे सगळे आहे महिला भगिनी म्हणता म्हणता पण या अर्चना वहिनी झाल्या, दुराफे वहिनी झाल्या, योग आपली प्राची झाली, हे बरेच जण असे सगळे जुळलेले आहेत. शिवानी वहिनी आहे, मेधाताई आहे, तर हे सगळे उठून अशी व्यवस्था करतात की कळतच नाही की कुठे काय उत्सवामध्ये दर रविवारी हे सगळं बरोबर करतात आणि ती सेवा अशी चालली आणि सगळ्यांचा सहयोग भरपूर मिळतो आपल्या सर्वांचा. त्यामध्ये जे रविवारचा खर्च जो काही असतो, जे जे सेवा देतात, त्याला जे रक्कम देतात, त्याचा हिशोब जो आहे तो किरण ठेवतो, पण ते इतकं व्यवस्थित ठेवतो की रविवार झाला की मंगळवारी या बुधवारी त्या रविवारचा हिशोब पूर्ण येऊन जातो की कोणी किती पैसे दिले आणि काय काय खर्च झाला, बिलासकट तो पूर्ण ग्रुपमध्ये जे 15-20 जण आहेत त्यांना सगळ्यांना कळून जातं की आणि किती आता त्याच्यामध्ये रक्कम शेष आहे. आणि या 3 वर्षामध्ये जी काही रक्कम शेष होती तर आपण त्यातलं श्रीप्रसाद सगळ्यांच्या सहयोगाने आपण बऱ्याच काही केलं, खुर्च्या केल्या, टेबलं केले. त्यानंतरही आता काय करायचं त्याचं उरलेल्या रक्कमचं, तर महाराजांना अन्नदान खूप प्रिय आहे, तर म्हणून आपण आता गेल्या 6 महिन्यापासून आपण पौर्णिमेला अन्नदान करतो आहोत वृद्धाश्रममध्ये. आणि जी रक्कम ती होती त्या रक्कममधून आपण करतो. त्याच्या व्यतिरिक्तही काही जण बरंच सहयोग करतात, त्या ठिकाणी आपण 60-70 जणांना दर पौर्णिमेला प्रसाद पाठवतो. की अशीच ही सेवा सर्वांकडे होत राहा आणि असंच हे महाराज करत राहा, हीच विनंती.
जीवन स्मरण जय जय.